नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, उद्या आपल्या श्वेताताईचं लग्न आहे आणि जेव्हा लग्न सोहळा पार पडतो ना, त्याच्यानंतर जी नवरी मुलगी आहे ती सासरी जायला निघते. आता सासरी जाण्याच्या अगोदर ना तिची सर्व पॅकिंग केली जाते, म्हणजे एक दिवसा अगोदरच या सर्व गोष्टी केल्या जातात. तर आज ताईची बॅग पॅकिंग करायची आहे आणि नवरी मुलगी असते ती सासरी जाताना काय काय सर्व गोष्टी घेऊन जाते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ना आपण सर्व रुखवतीचं सुद्धा सामान आणलेलं आहे, जो लग्नाच्या हॉलमध्ये सर्व मांडणी केली जाते, तर त्याच्यामध्ये पण आपण काय काय आणलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं होतं. तर मंडळी, ताई ना आता बॅग भरायला सुरुवात करते. म्हणजे जेव्हा पण नवरी मुलगी असते ना सासरी जाते आणि सासरी जाण्याच्या अगोदर काय काय गोष्टी सर्व घेऊन जाते ते तुम्हाला आता पाहायला भेटणार आहे. तर सर्वात पहिलं ताई हळदी कुंकू लावून घेते ना.
हा, मी पहिली बॅगेची पूजा करते हळदी कुंकू लावून.
हम्म इकडे तांदूळ वगैरे ना सर्वात पहिला अर्पण करायचंय. तर ताई इकडे हळदी कुंकू लावून घेते आणि तांदूळ सुद्धा अर्पण केलेले आहेत आणि पूजा करायची असते आपल्याला.
हा,
तर सर हा तर सर्वात पहिले ही कोणती साडी आहे ताई?
पॅकिंग करते मी. ही माझी पूजेची साडी आहे.
पूजेची साडी आहे ही.
हा
ही ग्रीन कलरची साडी आहे.
हा, ही मी मला घेतली.
हम्म तर बहुतेक तर बॅगेमध्ये कपडेच असतात ना.
हा, मग बहुतेक कपडेच असतात. नवरीने म्हणजे जे साड्या घालायच्या असतात ते सगळ्या साड्या बॅग पॅक करते. ते तिच्या महत्वाच्या वस्तू आहेत त्या सगळ्या पॅकिंग करते बॅगेमध्ये.
हा, इतर पण गोष्टी असतात कपड्यांच्या व्यतिरिक्त.
हा, कपड्या व्यतिरिक्त पण दुसऱ्या गोष्टी असतात ते सर्व बॅगेत पॅक करून घेऊन जाते.
हम्म तर इकडे ही एक साडी ठेवलेली आहे. ही ताई कधी घालायची?
ही ओटी भरताना घालायची आहे, जी मला मम्मीने दिलेली आहे.
अच्छा, मोठ्याने दिलेली आहे ना ही, ओटी भरताना घालायची आहे.
हा
आणि ही इकडे एक ग्रे कलर मध्ये साडी आहे, ही कधी घालणार आहे?
हा, ही अशीच मी रेग्युलर वेअरला घेतलेली आहेत साड्या, ज्या लग्नानंतर घालाव्या लागतात नवीन नवरीला <laughs> म्हणून मी घेतल्या आहेत.
अच्छा, हम्म ते तर बरोबर आहे.
हा.
लग्न आता झालं ना तर साड्या म्हणजे टायमान टायमान चेंज करायला लागतात.
<laughs> चेंज कराव्या लागतात.
वेगवेगळे फंक्शन पण असतात ना, ते त्याच्यानुसार.
हा, नवीन लग्न झाल्यावर खूप सारे फंक्शन्स असतात, तर ते कसे आपण ड्रेस वगैरे घालण्यापेक्षा साड्या खूप चांगल्या वाटतात, म्हणून मी साड्या घेतल्या आहेत.
हा हो, आणि बहुतेक याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी साड्या घेतलेल्या आहे.
हा, ही माझी साडी आहे विधीची, म्हणजे जेव्हा माझं लग्न लागेल ना तेव्हा ही माझी साडी आहे, नऊवारी साडी.
ही ताई कोणती? हम्म अच्छा, नऊवारी साडी आहे.
हा हा, ह्याच्यावर ह्याच्यावरती ब्लाऊज मी वर्क केलाय.
ब्लाऊज पण मस्त आहे. ह्याच्यावरती शाल वगैरे आहे का ती?
ह्याच्यावरती शाल आहे, मी दाखवते.
ह्याच्यावरती साडीवरती ना शाल सुद्धा घालायची आहे. ती साड्यांची शॉपिंग म्हणजे अगोदर चार पाच कुठे चार पाच हप्त्या अगोदरच म्हणजे चालू झालेली ना ताई?
हा, झाले दोन महिने झाले शॉपिंगच चालू होती आमची.
हो, घरात लग्न असलं की ते सर्व गोष्टी येतातच.
हा, तेच. ही माझ्या त्या नऊवारी साडीवरची शॉल आहे.
हम्म हे बघा, ब्लू कलर मध्येच आहे साडी पण आणि शाल पण मस्तपैकी अशा प्रकारे ती साडीवरतीच घालायची.
हा, तेच. हा,
त्या सर्व इकडे तर पहिले आता ताई साड्या भरून घेते आणि अजून इतर पण गोष्टी आहेत.
ही साडी जेव्हा मी घरातून निघणार तेव्हा घालणार.
अच्छा, घरातून म्हणजे इथून आपण निघू तेव्हा.
हा, इथून सकाळी जेव्हा जाणार ना हॉलवरती तेव्हा ही पुण्यवचनला ही साडी घालणार.
हम्म. हे बघा, ही पण एकदम मस्त डिझाईन आहे. आतमधून बघायला गेला ना बघा अशा प्रकारे काठपदर वगैरे अशी डिझाईन आहे. इथून जाताना घालायची आहे, त्याच्या त्याच्यानंतर परत तिकडे सर्व चेंज वगैरे करू.
ही जाताना घालणार, जाऊन चेंज करणार.
हम्म. प्रत्येक मुलीला कशी एक्साइटमेंट असते जेव्हा लग्नाच्या अगोदर हा सासरी जाताना पण बॅगपॅक वगैरे करायचं झालं ते.
<laughs> लग्न असतं तेव्हा शॉपिंग. हा, रेग्युलर वेअरच्या साड्या.
हम्म, हे तर सर्व फंक्शनसाठी भरले आपण आणि ह्या बहुतेक अशा रेग्युलर वेअरसाठी आहेत.
हा हा
हे ब्लूमध्ये आहे, ग्रीनमध्ये आहे, तशा वेगवेगळ्या पॅटर्नच्या ताईने घेतलेल्या आहेत रेग्युलर वेअरसाठी. हे पण मस्त वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत. आणि साड्यांच्या व्यतिरिक्त त्या ड्रेस पण आहे ना.
हा, ड्रेस पण घेतलीत मी.
हम्म. असे दोन तीन ड्रेस सुद्धा आहेत आणि त्या सर्व साड्या वगैरे आहेत.
हा
हा पण ड्रेस आहे, हा ब्लूवाला पण ड्रेस आहे.
हा हा पण ड्रेसच आहे ब्ल्यू वाला.
ते सर्व ओढणी वगैरे आहे सर्व.
ओढण्या वगैरे पूर्ण ड्रेस माझा.
तर ही आता झाली एक बॅग आपली. ह्याच्या अजून पण म्हणजे बॅग आहे, संपले नाही.
<laughs> सामान खूप आहे ना, हे बघा लागतही नाहीये.
हो, ते फक्त कपड्यांची बॅग आहे, त्याच्या व्यतिरिक्त इकडे पण अजून सामान आपल्याला भरायचे आहे. ही बॅग पूर्ण कपड्यांची आपल्याला भरून झालेली आहे.
पॅक झालं.
प्रत्येक म्हणजे जणांना एक्साइटमेंट असते जेव्हा आपण कधी पण वरातीमधून बघतो की बॅग घेऊन जात असतात दोन तीन बॅगा. माझे लहानपणापासून इच्छा असायची की काय नेमकं हे लोक घेऊन जातात.
<laughs> हा ना,
तर आता तुम्हाला भेटलं, हे तर नॉर्मली कपडे असतात आणि अजून पण सर्व सामान असतो मुलीचा. तर मंडळी ही पूर्ण बॅग आता पॅक करून झालेली आहे, चेन वगैरे सर्व लावून. तर मंडळी आता ना आपण दुसरी बॅग ताई पॅक करायला घेते. तर ताई याच्यामध्ये काय घेते पहिले?
ह्याच्या पण माझ्या अजून थोड्या साड्या आहेत आणि मेकअपचा बॉक्स, चप्पल जी लग्नाची माझी आहे ती सर्व मी पॅक करणार आहे.
अच्छा, तर ते सुरुवातीला पहिले काय घालते?
हा, त्याला आता काय नाही, ऑलरेडी एका बॅगेची मी पूजा केली आहे ना, मग आता हे डायरेक्ट मी हे करते ह्याच्यामध्ये.
ठीक मी पहिले इकडे साड्या घालून घेते. जागा राहील ना ताई?
हम्म, नाही राहिली तर हातामध्ये घेऊन जावं लागेल सामान.
बहुतेक साड्या आहेत त्याच्यामध्ये पण थोड्याफार.
हा एक बॉक्स माझा
हा पूर्ण एक मेकअपचा बॉक्स आहे. हे सर्व ताईच्या मेकअपच्या गोष्टी आहेत, म्हणजे तिकडे पण करायला वगैरे सर्व बरं पडेल.
ना, एवढाच हा एवढाच राहतो माझ्या ह्या बॅगेमध्ये सामान.
अजून दुसरा मग अजून <laughs>
अजून एक बॅग घ्यावी लागेल. नाही, त्यासाठी आता दुसरं काहीतरी ऑप्शन बघू, कारण ह्याच्यामध्ये एवढंच सामान राहतोय.
हम्म. अजून पण ना ताईचा हा सर्व मेकअपचा सामान आहे आणि या बांगड्या वगैरे आहेत ना.
हा, ह्या बांगड्या आहेत ज्या मी उद्या घालेन मोत्याच्या.
हम्म, हातात तर तसे घातलेले आहेत, तो पूर्ण कसा सेट आहे, ते स्क्रूवाल्या मनींच्या बांगड्या आहेत.
हम्म. हा
तर हा सर्व इकडे सामान आहे.
हा हा, ह्या लग्नाच्या माझ्या चप्पल आहेत ज्या मी घेतल्या आहेत विकत.
आणि अजून ह्या ताई लग्नाच्या आहेत ना. हा, ह्या नवीनच सर्व ताईने घेतलेल्या आहेत. दोन वेगवेगळ्या जोड्या आहेत.
हा, एक नऊवारीवरचं आणि एक रिसेप्शनवरचं.
हम्म, अशा अलग अलग घालायच्या आहेत.
हा
ह्या बॅगेत नाही घालत, या दुसऱ्या पिशवीतच आम्ही घेणार आहोत सोबत.
हा, कॅरी करणार.
हा, हा सर्व ताईचा बॅग पॅकिंगचा सर्व गोष्टी होत्या.
हा
तर मंडळी इकडे बघताय हा पण ना रुखवतीचा सुद्धा सामान इकडे आणलेला आहे. आता आपल्या घरात लग्न आहे आणि मुलीकडचं तुम्हाला माहीतच आहे सर्व रुखवतीचं सामान असतो आणि लग्नाच्या टायमाला हॉलमध्ये सर्व मांडला जातो. आता ह्या सर्व गोष्टी आहेत इकडे, आपण सांगणार आहोत त्याच्यामध्ये काय काय आणलेलं आहे. आणि आता कसं मुंबईच्या टायमाला इकडे ताई रुखवतीच्या सर्व गोष्टी केल्या जातात ना.
हा हॉलमध्ये सर्व रुखवत ठेवली जाते, सजवलं जातं एका साईडला.
हा, तर पहिलं इकडे काय दाखवते?
पहिली तुळस, ही तुळस घेतली आहे मी एक.
हम्म, हे बघते तुळस एकदम मस्त, एकदम ना छान रिअल रिअलिस्टिक वाटतं.
हा हा
सर्व गोष्टी आणलेल्या आहेत ना, तुळस पण एकदम मस्त सजवले ना.
हा ना, हा खूप छान आहे.
हम्म. आणि आई तुझ्या टायमाला म्हणजे गावाला पण हे केलं जायचं काय अगोदर?
गावाला नाही, आमचे गावाला आपल्या नाही असं करत. म्हणजे मुंबईला कसं, मुंबईला म्हणजे हे सर्व असं संसार आहेच तर ते सर्व मांडून ठेवतात नवरीकडचा,
हम्म. हा, आता जास्त करून गावच्या साईडला ताई नाही केलं जात ना.
गावच्या साईडला हे नाही केलं जात. आता मुंबईला असे हॉलमध्ये असतं तर हे सगळं अशी सजावट केली जाते की माय संसारामध्ये काय काय असतं मुलीच्या ते सर्व दाखवतात.
हा.
ते सगळं तिथे दाखवतात.
ते पूर्ण संसार तिथे आपण मांडतो असं
म्हणजे
हम्म, ते पण आहे.
आहे. हा, त्याच्या त्याच्यानंतर मी घर दाखवते.
पुढे काय बघते?
गावाला कसं अगोदर प्रत्यक्ष कोणाला अंदान गाई काय शेती काय झाडं काय ते प्रत्यक्ष म्हणजे द्यायची. म्हणजे
हम्म.
हे आहे घर, गाय, वासरू, हे सर्व.
हम्म, हे बघताय हे कौलारू घर आहे पूर्ण आणि बाजूला गाय वासरू आहे.
हा, हे गाय वासरू.
हे बघा, हे पण एकदम मस्त आहे. आणि इथे नारळाचं झाड सुद्धा आहे साईडला.
हा,
असा घर बनवलेला आहे. या सर्व गोष्टी मांडल्या जातात. आणि ते नवऱ्या मुलग्याचा पण असतो काय?
नवऱ्या मुलाचं नसतं हे सर्व मी माझ्या सासरी घेऊन जाणार.
अच्छा, फक्त मुलीकडचे जे गोष्टी आहेत त्या सर्व मांडल्या जातात ना.
हा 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 मुलीकडूनच मांडलं जातं.
हम्म, तर इकडे घर आहे. अशा प्रकारच्या ना वेगवेगळ्या गोष्टी असतात. अजून काय?
दुसरं आहे हे नवरीचं लग्न लावताना ते ब्राह्मण भटजी म्हणजे पुण्य लग्नाचं सर्व हे विधी दाखवलं ह्याच्यामध्ये.
हा, यज्ञ करताना म्हणजे.
हा, म्हणजे जे पुण्यवचन लग्न लावताना जो असतो ना भटजी, आई वडील, नवरा नवरी, ते सर्व आहे हे.
हम्म हम्म, बरोबर. त्याची एक प्रतिकृती मांडलेली आहे.
हा, हे सर्व त्याचं आहे.
मस्त आहे ना ही?
लय भारी आहे.
म्हणजे सर्व गोष्टी कशा लग्नात काय काय असतो त्या एक प्रकारचा दाखवलं, पूर्ण संसार दाखवायचा असतो ना त्याच्यामध्ये रुखवतीमध्ये.
हा ते. हम्म, ही बैलगाडी एक आहे.
आमच्या टायमाला बाबा खर्च कमी होता.
हम्म, गावच्या साईडला बघायला गेलं तर जरा खर्च कमीच असतो.
ही बैलगाडी आहे.
हो, इकडे मुंबईला खर्च लय असतो बाबा. काय काय
इकडे बैलगाडी आहे, ही पण सुंदर बनवलेली आहे. आणि त्या ह्याच्यात पोत्या सुद्धा ठेवायच्यात काय?
हा, ह्याच्यामध्ये आम्ही पोत्या बनवल्यात आता घरी, तर त्या पोत्या आता ठेवणार. त्या पोत्या ठेवते मी त्याच्यामध्ये.
ही बैलगाडी सुद्धा मस्त बनवलेली आहे. इकडे बघा ह्या पोत्या आपण बनवल्या होत्या. ह्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे?
ह्याच्यामध्ये आहे धान्य टाकले आपण.
धान्य, तांदूळ, गहू,
तांदूळ, गहू, सर्व डाळी वगैरे ना, अशा पाच पोत्या आपण बनवल्या आहेत.
हा, डाळी वगैरे ह्या सर्व. हा.
तांदूळ, गहू, मूग डाळ, मसूर डाळ, तुरीची डाळ आणि गहू तांदूळ आहेत.
हम्म.
असे पाच वेगवेगळ्या प्रकारच्या पोत्या बनवलेल्या आहेत.
हा.
ह्या सुद्धा इथे बैलगाडीवर म्हणजे असे ठेवायचे असतात, असं एक दाखवायचं असतं तिथे.
हा.
आपण छान आहे. अजून काय पुढे ताई?
अजून आहे हे बघ, हे आहे माहेरचा चुडा. हे प्र चुड्याचं प्रत्येक म्हणजे सात चुड्याची किती आता बांगड्या आहेत, तर प्रत्येकाचं महत्व त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
अच्छा, हे पण असं मांडायचं आहे तिकडे.
हा, हे बघ. हा, हे मांडायचं तिथे.
आपण जेव्हा लग्न असेल तेव्हा तिथे दाखवूच कशा प्रकारे मांडतात वगैरे.
हा हा, तिथे सर्व दाखवू.
हा, म्हणजे तुम्हाला आयडिया कळेल की कशा प्रकारे हा रुखवतीचा असतो.
हा
काय काय जणांना माहीतच असेल तसं बहुतेकांना.
हा, गावी कसं आपण करत नाही ना, मुंबईला ह्या सगळ्या गोष्टी करतात म्हणून आपण पण करतोय.
हो.
हे सर्व जेवणाचं प्लेट.
हम्म, हे पण सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण जेवणाच्या प्लेटमध्ये ना खाली तर पहिली केळीचा पान आहे आणि इकडे सर्व भाजी आहे, त्याच्यानंतर रसमलाई, जलेबी, इकडे मिठाई आहे, वरण डाळ आहे, भात, अशा एक प्रकारे दाखवला इथे.
हा, अजून आहे, दाखवते.
आपण मस्त आहे. अशा ना बऱ्याच गोष्टी असतात रुखवतीच्या, त्या तिथे दाखवायच्या असतात.
हा, हा आहे सौभाग्याचा शृंगार. प्रत्येकाचं ह्याच्यावरती मंगळसूत्राचं महत्व, बांगडीचं, अंगठीचं, नथीचं, पैजणीचं, कानातल्याचं, सगळ्याचं महत्व असतं ह्याच्यामध्ये लिहिलेलं.
हम्म,
हे का आपण घालायचं.
हे सर्व अंगठी वेगळे, बांगड्या, नथनी, मंगळसूत्र याच्यामध्ये सर्व आहे आणि ते पण तिथे ठेवायचं आहे आपल्याला. तर या सर्व ना गोष्टी आहेत इकडे आपल्या रुखवतीच्या.
हम्म. हे आहे सप्तपदी.
सप्तपदी जे पायांचे सर्व आहेत.
हा.
इकडे विडे आहेत ना हे?
हम्म, हे विडे आहेत.
काय आहे अजून आहे?
कुठला तो आईचा निरोप.
हा हा,
हे बघा, हे आईचं निरोप,
हे आईचा निरोप असतो.
त्याच्यावरती पूर्ण लि- असं लिहिलंय कसं.
ह्याच्यावर पण सर्व माहिती दिलेली आहे.
हम्म, म्हणजे काय सर्व कशा प्रकारे असतं ते.
हा,
आणि अजून काय?
हे एक मी घेतलेस घरी लावण्यासाठी, डेकोरेशन.
अच्छा, डेकोरेशन म्हणजे असं घरात ठेवण्यासाठी छान आहे ना हे पण.
हा
मिरर आहे हे, असं मिरर आहे पूर्ण.
हा, हे मिरर आहे.
आणि अशा वेळी खाली म्हणजे मस्त घरात डेकोरेशन करण्यासाठी एकदम छान आहे.
हम्म,
आणि हा ना इकडे विडा सुद्धा आहे.
एक विडा आहे. हा.
हा म्हणजे आता कसं लग्न चालू झालं की लग्नाचे इथे पण सर्व विडे वगैरे ठेवले जातात. त्याच्यापैकी जसा दाखवलेला आहे की विडा सुद्धा जो लग्नाच्या टायमाला असतो करून त्याचा सुद्धा एक असा प्रॉपर बनवलेला आहे, प्रतिकृती मांडलेली आहे. तर या सर्व गोष्टी आहेत ज्या रुखवतीच्या असतात आणि आपल्याला मांडायला लागतात जेव्हा लग्न असतो. लग्नाच्या हॉलमध्ये जिथे किंवा मंडप वगैरे असतो तिथे या सर्व गोष्टी अशा ठेवल्या जातात. आणि ही एक प्रकारची प्रथा आहे, परंपरा आहे ना ही.
हम्म.
हा, ही अगोदरची परंपरा आहे.
म्हणजे गावच्या ठिकाणी जास्त करून नाही करत, पण मुंबईच्या ठिकाणी करतात.
मुंबईला करतात.
कारण गावच्या ठिकाणी कसं सर्व गोष्टी तिकडे असतातच, बैलगाडी म्हणा किंवा संसार म्हणजे एक प्रकारचा जीवनशैलीमध्येच दिसून येतो गावच्या, त्याच्यासाठी गावाला ठिकाणी जास्त करून मांडण्याची गरज नाही. पण मुंबईच्या ठिकाणी कसं त्या सर्व गोष्टी मांडल्या जातात. बघा गावच्या साईडला कशी बैलगाडी असते, तुळस असते, ते सर्व गोष्टी दाखवायला लागतात रुखवतीच्या इथे. इकडे अजून पण ना हा सनई आहे ना ताई?
हा, हे सनईचा उघडा आहे.
हम्म, सनई चौघडा आपण बघताय केवढं सुंदर बनवलेलं आहे. इकडे वरती असे सनई आहेत आणि खाली असे ढोल असतात, तबल्या टाईप असतात काहीतरी, तशा प्रकारे बनवलेलं आहे. मस्त आहे पण. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं की ताई सासरी जाण्याच्या टायमाला काय काय सर्व बॅग पॅकिंग मध्ये घेऊन जाते आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण सर्व रुखवतीचा सुद्धा सामान आणला होता आणि ते तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलं की आम्ही काय काय त्याच्यामध्ये सर्व घेतलेलं आहे. आता उद्या लग्नाच्या हॉलमध्ये या सर्व गोष्टी मांडायच्या असतात, ते सकाळीच आम्ही जेव्हा निघू ते सर्व गोष्टी घेऊन जाऊ. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.